नमस्कार, मी Kavi Ganesh Mahadev Aurange, Shrigonda. भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त मी माझी प्रजासत्ताक दिन ही कविता सादर करीत आहे. स्वातंत्र्य भारताचे जपले महाजनांनी, स्वातंत्र्य भारताचे जपले महाजनांनी, उन्नतीसाठी तयाच्या देह झिजवले वीरांनी, उन्नतीसाठी तयाच्या देह झिजवले वीरांनी. प्रभुत्व अवघ्या प्रजेचे, आले प्रजासत्ताक दिनी. प्रभुत्व अवघ्या प्रजेचे, आले प्रजासत्ताक दिनी. लोकशाहीच्या निर्मितीची झाली आपल्या भारतात पेरणी. लोकशाहीच्या निर्मितीची झाली आपल्या भारतात पेरणी. सामर्थ्य राष्ट्राचे आज वाढले अगणित. सामर्थ्य राष्ट्राचे आज वाढले अगणित. हिंदुस्थान चालला पुढे, करून नवतेची सुरुवात. हिंदुस्थान चालला पुढे, करून नवतेची सुरुवात. या अथांग नभांगणी, ध्वज फडकतो अभिमाने. या अथांग नभांगणी, ध्वज फडकतो अभिमाने. देशगान गाताना अमुचा, उर फुलतो गर्वाने. देशगान गाताना अमुचा, उर फुलतो गर्वाने. या मातीचा टिळक, दिसे प्रत्येकाच्या भाळी. या मातीचा टिळक, दिसे प्रत्येकाच्या भाळी. शक्ती आपुली असे, ही एकतेची मोळी. शक्ती आपुली असे, ही एकतेची मोळी. नवयुग हे चाले, बुद्धी सामर्थ्याच्या बलाने. नव नवयुग हे चाले, बुद्धी सामर्थ्याच्या बलाने. देशाने व्यापले सारे, क्षेत्र कलागुणाने. देशाने व्यापले सारे, क्षेत्र कलागुणाने. जुना पूर्वीचा काळोख, आज शेष नसे उरला. जुना पूर्वीचा काळोख, आज शेष नसे उरला. स्वातंत्र्याच्या प्रकाशाने केव्हाच दूर सरला. स्वातंत्र्याच्या प्रकाशाने केव्हाच दूर सरला. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.